किती वेळ झाला अजून आलाच नाही ना हे? काय माय, किती वेळची उभी आहो मी इथं, कोणी पाहायला गेलं तर अजून आपत्ती आते.
ओय पिंकी.
माय आला वाटते बाई अज्या, बरं झाला लवकर आला.
हा रे पिंके, आज तर लयच माल दिसा लागली तू. लाल ड्रेस, आहा काळी वडणी, मस्त शोभला तुला ड्रेस हे. एकदम गोरी पान दिसा लागली, फुलासारखी छान दिसा लागली, गुलाबाच्या फुलासारखी दिसा लागली तू आज.
खरंच का अज्या, मी लय सुंदर दिसा लागली का रे या ड्रेस ना?
अरे एकच नंबर दिसा लागली तू, डोळे हटा नाही लागले म्हणलं मायाले, नुसते डोळे माया तू यार आहे, असं वाटते तुला पाहतच राव. एवढी सुंदर म्हणजे एकदम खापसुरत दिसा लागली तू, खापसुरत.
अज्या ते जाऊ दे, मी काय सांगायला लागली ते ऐक पहिले, एकदम महत्वाची गोष्ट आहे म्हणून तुला एवढ्या अर्जंट अर्जंट बोलावून घेतलं मी. त्या कानावर टाकली म्हणजे एकदम माझ्या डोक्याचं टेन्शन चाललं जाते. मी लय टेन्शन मध्ये आवाज आज.
हा अशी कोणती अर्जंट गोष्ट सांगायची आहे बा, आणि एवढं काय तर टेन्शन आलं बा तुला पिंकी?
अरे खूपच म्हणजे खूपच अर्जंट गोष्ट आहे, एकदम महत्वाची, याच्यावर आपल्या दोघांचं भविष्य टिकून आहे म्हणलं, म्हणून तुला सांगा लागली मी आता. मी काय म्हणतो ते ऐक आता चुपचाप.
हा तर सांग ना मग लवकर, काय टाइमपास करायला लागली, सांग लवकर.
अज्या मला पाहिले पाहुणे येणार आहे म्हणते उद्या घरी. आता दादाला फोन आलता, उद्या पाहुणे येत आहे म्हणून पाहिले. मला तर खूपच टेन्शन आलं अज्या, काय करू आता तू सांग मला फक्त.
पाले पाहुणे तुले येणार आहे आणि मी काय सांगणार आहे मग तुले? तुझ्या तू पाहून घे ना, मला काय विचारतं, मी आडस आहे.
अरे भैताड तोंड्या, कसा मॅड आहे तू रे, तुला समजत नाही का? आपण दोघं एकमेकावर प्रेम करतो, आपल्या दोघांना लग्न करायचं होय ना एकमेकासोबत. दुसरा जर मला पाहिले आला तर माझं लग्न त्याच्यासोबत झालं तर मग बशीन एकटाच. भयाड थोत्राच आहे.
अयो मी विसरूनच गेलतो, आपण दोघं प्रेम करतो एकमेकावर आहे ना. अच्छा आयला, म्हणजे आपल्या दोघांना लग्न करायचं एकमेकासोबत, मग ते पोट्ट तुले काहून पाहिले यायला लागलं, त्याचं काय काम आहे? मी येईन ना तुले पाहिले.
कोणता खराब दिवस होता तर माहिती, या मॅडासोबत प्रेम करून बसली मी, काही दिमाग नाही नेले कवडीचा, कोणाच्या मागे लागली मी.
अच्छा अच्छा अच्छा, समजलं हो आता मला, आत्ता समजलं मला. म्हणजे तुझ्यासोबत लग्न करासाठी ते पोरगं तुला पाहायला यायला लागलं आहे ना? म्हणजे त्याचं तुझं लग्न त्याच्यासोबत होऊन जाईल मग सोयरीक जर फिट झाली तर नाही का? मग आपल्याला काहीतरी करायला पाहिजे पिंके. आपल्या दोघांचं एकमेकावर प्रेम आहे. मी नाही राहू शकत पिंके तुझ्यासोबत. नाही तिच्या मायाबीन काय बोलायला लागलो मी.
कसा म्या नाही का तू? मी नाही राहू शकत म्हणते तुझ्यासोबत, काय बोलत राहते? मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय असं म्हणायचं. काय बापा खरंच ना, मी ना अजय त्यासोबत प्रेमच नव्हतं करायला पाहिजे तुझ्यावर. कसं काय झालं माय, त्या प्रेमात फसले मी. काय आता कसं होईन तर काय माहित नाही आलं.
अहो तेच मनात होतं ना मले, पण माझ्या तोंडात आलं ना ते. पण ते जाऊ दे. मी काय म्हणतो, तुला करायचं आहे ना माझ्यासोबत लग्न पिंके? तू फिट्ट आहे ना तुझ्या इकडून, तू तयार आहे ना माझ्यासोबत लग्न करायला? एवढं सांग मला फक्त.
कसा तू पागल आहे का रे? मी येरीच भेटायला आले का इथं? सारे काम धंदे सोडून नाही आले. तुला माहित आहे ना अजय, मी तुझ्याशिवाय एक मिनिटही नाही राहू शकत. अजय मला त्याचसोबत लग्न करायचं आहे, दुसऱ्या कोणाच सोबत लग्न करायचं नाही मला. तू काही कर, घरच्या आले सांग तुझ्यावाल्या की माझ्या घरचे येऊन भेटाले आणि आपल्या दोघांचं लग्न कोण्या हालतीत झालं पाहिजे. अजय कर आता काहीतरी कर बा तू लवकर.
बरं बरं, मी करतो ना बरोबर सगळं, तू टेन्शन नको घेऊ.
काय टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ करत राहते तू नुसता. अजय किती दिवस झाले तुला मी म्हणा लागली आपल्या लग्नासाठी बोलणी कर बोलणी कर माझ्या घरी येऊन म्हणून. तू आला का घरी? लय एक नंबरचा फट्टू आहे तू.
अव फट्टू फट्टू नाही आहो मी, माय पाहा लागन ना मले, घरच्या विचार लागन पहिले. एका दमान कसं काय जमणार आहे असं? तूही पण मॅड आला का बोलत राहतं काही पण. थांब ना, मी करतो ना ॲडजस्टमेंट.
हो एवढे दिवस झाले ऍडजस्टमेंट करायला लागला तू. उद्या पाहिले पाहुणे येणार आहे म्हणून कधी ऍडजस्टमेंट करतो तू? हे पाय आजा, मी तुला आखरीचं सांगा लागली, तुला काय करायचं ते लवकर कर, नाही तर उद्या जे पोरग पाहिले येते त्याच्यासोबतच लग्न करून चालले जाईन मी. आताच सांगा लागली मी, मग बस बोंबलत.
अहो पिंके तू कशी व, तुला माहीत आहे ना मी तुझ्यावर किती प्रेम करतो म्हणून. मी करतो ना काहीतरी, जरासं मला टाईम तर देवा. विचार लागन ना मले, माझ्या घरच्याला विचार लागन.
हो घरच्याला विचार लागन, घरच्याला विचार लागन. कधी विचारतो तू घरच्याला? आजा माझं लग्न झाल्यावर दुसऱ्यासोबत. काय बाबा आजा, मी खरंच ना लय कटाई तुले पण.
बरं जाऊ दे पिंके, मी काय सांगतो ते ऐक आता फक्त तू. उद्या येताना तुला पाहुणे पाहिले, उद्याचे पाहुणे तू पाहून घे, त्याच्यानंतर मी काय करतो ते तू पाय फक्त.
तू काय करतो अजा मग? मला तर सांग काय करतो तर.
ते तुला नंतरच माहीत पडन. तू फक्त उद्याचे पाहुणे आल्यावर पाहून घे, बाकीचा कार्यक्रम मी करतो पूर्ण, समजलं? आता तू जाय घरी आणि मला फोन लावतो पाहुणे घरी आल्याबरोबर, मी तिथं हजरच राहतो. हा, आठवणीने फोन लावतो पण.
बरं, मी तुला पाहुणे आल्याबरोबरच कॉल करतो. तुला काय करायचं ते कर, पण लग्न माहिती त्यासोबत झालं पाहिजे अजा. मी नाही राहू शकत, तुला सांगायला लागलो मी आताच पुन्हा एकदा. जा तुम्ही घरी आता, लई उशीर झाला, मी बाहेर आहे मगांपासून तर आई वाट पाहायची.
हो जाय तू घरी जाय, मला थोडं काम आहे जरासं, मी येतो जरासं काम करून आलं. आणि उद्या मला लवकर कॉल करतो. हा, येतो मग मी. जाय तू पण जाय घरी लवकर.
हो जातो मग मी. हा येतो अजा. हा?
अहो जाता जाता काहीतरी बोलून तर जाय वा, का नुसतीच चालली डायरेक्ट?
माय बाई, आता काय बोलत आहे राजा?
तेच जे बोलत असते ते, दोन प्रेमी भेटल्यावर.
इच्छा, मला लाज वाटते ना अजा, काही पण इथं नाही बोलत मी. हा, नंतर कुठेतरी भेटल्यावर बोलीन मी. हा, जातो मी अजा.
बापा काय लाजा लागली. जाय बा, नको बोलू, नंतर कधीतरी बोल मग. येतो मी पण, बाय. चाल बा, जातो लवकर लवकर घराकडं, काम आहे मला.
चल बाई, आई वाट पाहायची, लई वेळची बाहेर आहे मी.